माढा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारीबाबतचा प्रश्न सुटला असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी बारामतीत घेतलेल्या बैठकीत संजय मामाचं पक्षप्रवेशाची प्रक्रिया पूर्ण करून घेतली आणि माढा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार म्हणून अखेर संजय मामा शिंदे यांच्या नावाची घोषणा केली आहे. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेससमोरील माढा मतदारसंघातील गुंता आता सुटला आहे. गेल्या दोन दिवसापूर्वी रणजितसिंह मोहिते पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपात प्रवेश करून राष्ट्रवादी काँग्रेसला एक धक्का दिला होता. प्रत्यक्षात सत्ताधारी पक्षांनी उमेदवारी घोषणा करायची असते असं अलिखित स्पष्ट संकेत असताना माढ्याचा भाजपाचा उमेदवार ठरण्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून संजय मामाच्या नावाची घोषणा करून शरद पवारांनी भाजपासमोर एक तगडं आव्हान उभं केलं आहे. आता भाजपाकडून कोणास उमेदवारी द्यायचं असा नवा प्रश्नही आता भाजपासमोर उभं ठाकला आहे. आता नव्यानं सहकार मंत्री सुभाष देशमुख यांचे चिरंजीव रोहन देशमुख यांचं नावही चर्चेत आहे. त्यामुळं आता भाजपाकडून रणजित सिंहांना उमेदवारी मिळणार की रोहन देशमुखांना असे विविध मत मतांतर आता मतदारसंघातून व्यक्त होत आहेत. आता रोहन देशमुख यांचं नाव पुढे येत असल्याने मामा आता मोहितेंची पुन्हा कोंडी करणार का हाही विषय आता चर्चेस येत आहे. आता राष्ट्रवादीकडून संजय मामाच्या नावावर शिक्कामोर्तब झाला आहे. लोकसभेआडून करमाळा मतदारसंघाची निवडणूक सोपं करून घेण्याचा प्रयत्न करत असताना करमाळ्यातील बागल गटांनी चाणाक्षपणा दाखवत संजय मामाचं नाव लोकसभेसाठी सुचवून करमाळ्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवला आहे. त्यामुळं संजय मामा आता करमाळा विधानसभेच्या शर्यतीतून सरळ बाहेर गेले आहेत. त्यामुळे एकदा त्यांचा हट्ट संपू द्या म्हणून करमाळकर या निवडणुकीत त्यांना चांगलं साथ देतील असं राजकीय वर्तुळातून चर्चा आहे. इकडे मोहिते पाटील यांच्या भाजपा पक्षप्रवेशामुळं द्विधा मनावस्थेत असलेलं संजय मामांचं समविचारी गट पुन्हा राष्ट्रवादीच्या छताखाली येऊन नव्या दमानं कामाला लागतील. मूळतः समविचारी गट हे पक्षाचे संकेत नाकारता येत नाही म्हणून मोहिते पाटलांना विरोध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातीलच एक फळी होती. ती फळी आता संजय मामाच्या उमेदवारीमुळे पुन्हा एकवटली आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं मूळ राष्ट्रवादी आणि समविचारी फळी यांना एकत्रित आणून ही निवडणूक सोपस्करपणे पार पडण्याची जबाबदारी आता माढ्याचे आमदार बबनराव शिंदे यांच्यावर आली आहे. भाजपा पक्षप्रवेश करण्याबाबत मोहिते पाटील यांनी भाजपा पक्षश्रेष्ठीसमोर कोणती अट घातली होती हे स्पष्ट झाले नसले तरी रोहनचं नाव उमेदवारीसाठी पुढे येत असल्याने भाजपा पक्षश्रेष्ठीसमोर आता मोठं प्रश्न उभं ठाकला आहे.
आता या निवडणुकीच्या निमित्तानं उमेदवारीबाबतचा तिढा आणि राष्ट्रवादी समोरील गुंता सुटला असला तरी आता भाजपाकडून कोणास उमेदवारी द्यायची याबाबत पक्षश्रेष्ठीसमोर पेचप्रसंग गुदरला आहे. काहीही असो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी सत्ताधारी भाजपापेक्षा अगोदर राष्ट्रवादी पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून संजय मामांच्या नावाची घोषणा करून भाजपा पक्षश्रेष्ठीसमोर नवं आव्हान उभं केलं आहे. आता भाजपाकडून रोहन देशमुख किंवा रणजितसिंह मोहिते पाटील कोणासही उमेदवारी दिल्यास ही निवडणूक लक्षवेधीच नव्हे तर तुल्यबळ लढत होईल यात शंका नाही.